जय जय साई राम साई राम साई राम.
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 जय जय.
दर्शन दर्शन साहेबांचं दर्शन आहे माझं काय नाही. आता मी कित्येक वर्ष इथे येतोय, अं, पण कशामुळे माहीत नाही, पण जवळजवळ वर्षभर माझं येणं झालेलं नाही. पण नाही तर माझं कायम येणं असतं इथे साहेबांच्या दर्शनासाठी. मग ही अख्खी ती फेरी असते. आता कधी आलं, गेल्या वर्षी आलेलं बरोबर. म्हणजे मी अं, त्र्यंबकेश्वर, अं, साईबाबा आणि करत अं, शनी महाराजांच्या देवळात.